राजांचं गाणं झालं पाहिजे. कुणा कोणाला वाटते हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की. काहीच आवाज नाही आला. हे राजांचा आवाज म्हणजे कसा आला पाहिजे? राजा शिव छत्रपतींचं नाव जरी घेतलं तरी अंगावरती शहारे फुटतात. जो राजांचा मावळा आहे, जो राजांवरती प्रेम करतो, त्याचा आवाजच आला पाहिजे. माझ्यापेक्षा जास्त अख्खं गाव खेडे पाडे दुमदुमले पाहिजे. महिला मंडळ तुम्ही सुद्धा आणि कॅमेरामॅन तुमचा कॅमेरा फिरला पाहिजे गरगरा. सर्वांनी हात वर करून जयघोष करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. मला परत एकदा सुपारी द्या बरं का आपल्या गावची, खरंच द्या. कसं आहे, कार्यक्रम थोडासा एन्जॉय केल्याशिवाय यात्रा वाटत नाही, थोडंफार केलं पाहिजे. पण वायर तुटल्यामुळे जरा डिस्टर्ब झाले मी या ठिकाणी. हा, आई जिजाऊ जर नसत्या, आई जिजाऊ जर नसत्या, आई जिजाऊ जर नसत्या तर ही राजा जन्माला आला असतं का? आला असतं का? म्हणून राजांनी सांगितलं स्त्रीचा सन्मान झाला पाहिजे आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली पाहिजे. कोणती? हिंदवी स्वराज्य. स्त्रीचा सन्मान झाला पाहिजे म्हणून या ठिकाणी म्हणायचं आहे. दुसरा माईक कुणी घेतलाय तेवढा द्या आमचा, तिकडं असते होय माईक. हा, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. ते माझ्या घरी आले होते. कसं आहे वातावरण माझं बी असंच आहे की नाही? माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तिकडं बघा कसं बसलाय मावळा. अहे, अहे. तो बापाचा बाप, क्या बात, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
क्या बात है.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
आहा, एक नंबर, एक नंबर. कोणाला डिस्टर्ब नको, लांब. खरंय त्यांचं. आज्ञा होती माझी जाऊनची राजांना आपल्या बाळाला जी शिकवलं तेच आपलं बाळ शिकतं बर का महिला मंडळ. आई जिजाऊने राजाला शिकवण कशी दिली, कशी दिली? आई बहिणीचा सन्मान झाला पाहिजे. जिथं अत्याचार होत आहे तिथे तलवार उचलली पाहिजे. अत्याचार सहन करायचा नाही, करणारा बी सहन करायचा नाही. म्हणून म्हणायचं आहे, आज्ञा होती माझी जाऊनची, शपथ घेतली स्वराजाची,
शपथ घेतली स्वराजाची, शपथ घेतली स्वराजाची.
जनकल्याणाची शिकवण, जनकल्याणाची शिकवण. बर, गळ्यामध्ये माळ कुणा कुणाच्या हातवर करा. वारकरी कोण आहे? वारकरी माळवाले बर का, माळवाले वारकरी संप्रदाय कोण कोण आहे हातवर करा. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची,
जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराजाचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराजाचे त्या तोरणा गडाला. बक्षीस ज्यांना द्यायची त्यांनी दादांशी संपर्क साधायचा, इकडे यायचं नाही. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
महिला मंडळ टाळी वाजली पाहिजे, टाळी.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
आग बाई ग, आहा, ओहो, त्यावेळी त्या काळी त्यावेळी त्या काळी राजाने स्त्रीचा सन्मान केला, गोष्ट खरी आहे. पण तेव्हा शासन कसं होतं? कडक. आता स्त्रीवर अत्याचार जरी झाला तर साक्ष पुराव्याशिवाय सजा होत नाहीये. तेव्हा कसं होतं, स्त्रीला कुणी हात जरी लावला तर माझा राजा हात कलम करून टाकायचा. काय होतं तेव्हा आणि आज काय आहे? म्हणून म्हणायचं आहे, हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
केला दुष्टांचा संहार, केला दुष्टांचा संहार,
अहे. ए हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
केला दुष्टांचा संहार, केला दुष्टांचा संहार.
त्या अफजल्याचा कोथळ, त्या अफजल्याचा कोथळ. अफजल खान धाड दिप्पाड माणूस होता. पोलादाची पहार. माझ्या भावांना सर्वांना माहित आहे राजांचा इतिहास, पण ह्यांनी ऐकावं ही महत्वाचं आहे. जय भवानी. रक्त उसळलं पाहिजे, रक्त सळ सळ सळ. इमलपुडी खाऊन नाही, झाकून ठेवायची. रक्त उसळलं पाहिजे. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजल्याचा कोथळा. मुस्मी मुस्लिमा मुस, मुस्लिमाची सून देखणी होती सौंदर्याची खाण. मुस्लिमाची सून देखणी होती सौंदर्याची खाण. सुभेदाराची सून देखणी होती सौंदर्याची खाण. तिलाच आई म्हणाला राजा होता हो शिलवान. आता आई बहीण म्हणतीन का? म्हणतीन का? नाही म्हणायची. म्हणून रक्षण केलं पाहिजे स्त्रीचं, स्त्रीचं रक्षण केलं पाहिजे म्हणून म्हणायचं आहे. त्या अफजल्याचा कोथा, त्या अफजल्याचा कोथा त्यांनी काढीला बाहेर.
त्यानं काढीला बाहेर, त्यानं काढीला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. इतिहास खोटा आहे का खरा आहे? खरा आहे का नाही? आजही प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची कबर आहे. म्हणून म्हणायचं, तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
बापाचा बाप शिवबा जन्मला. ओ बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. ओ बापाचा बाप राजा शिवबा.
छत्रपती शिवाजी महाराज की.